प्रवाशांच्या सुट्ट्या पैशाचा त्रास वाचवा यासाठी सुरू करण्यात आलेल्या टीएमटी ॲप्लिकेशनला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. अवघ्या दोन महिन्यात अठरा हजारांहून अधिक प्रवाशांनी या ॲप्लिकेशनचा वापर करून तिकीट काढलंय. राज्य परिवहन विभागानं लागू केलेल्या नवीन भाड्यांमध्ये चालकांना त्यांच्या रिक्षाचं मीटर रिकॅलिब्रेट करावं लागतंय. त्यासाठी मीटर रिकॅलिब्रेशनची प्रक्रिया सुरू आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाअंतर्गत आतापर्यंत चौदा हजार चारशे अठ्ठावीस रिक्षांच्या मीटरचं रिकॅलिब्रेशन करण्यात आलंय. कल्याण डोंबिवली महापालिकेनं शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला. एकसष्ट शाळांमध्ये पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. त्यामुळे शाळांमध्ये विद्यार्थ्यांची सुरक्षितता अधिक मजबूत होणार आहे. बारा वर्षीय जलतरणपटू तनय लाड यानं विक्रमी कामगिरी केली. गेटवे ऑफ इंडिया ते अटल सेतू हे सतरा सागरी मैलाचं अंतर दोन तास छत्तीस मिनिटात पार केलंय. दोन मार्च रोजी सकाळी गेटवे ऑफ इंडिया इथून समुद्रात उडी घेऊन यानं आपलं लक्ष गाठलंय. पनवेल येथील न्यू होरायझन पब्लिक स्कूलचा तो विद्यार्थी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर भिवंडीतल्या मराडेपाड्यात उभारलं जात आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमुख राजाभाऊ राजूभाऊ चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तब्बल सात वर्षाच्या अथक प्रयत्नातून हे भव्य दिव्य असं मंदिर साकारलं. रायगड शिवराज्याभिषेक आयोजन समितीनं नुकतीच या मंदिराला भेट दिली आणि या मंदिरात शिवकालीन शास्त्रांचं जनतेला दर्शन घेता येणार. वाशिममधील एसटी आगाराच्या ताफ्यात नव्या दहा बसेस दाखल झाल्या आहेत. या एसटी आगारातील बसेसची दुरवस्था झाल्यानं बसची मागणी नागरिकांनी केली होती. त्यामुळे आमदार श्याम खोडे यांच्या पुढाकारानं नव्या दहा बसेसचं लोकार्पण झालंय. ओला इलेक्ट्रिक कंपनीनं वाढत्या आर्थिक तोट्याला नियंत्रणात आणण्यासाठी पुन्हा एकदा नोकर कपात करण्याचा निर्णय घेतलाय. एक हजार कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची टांगती तलवार आहे. वाढतं आर्थिक नुकसान रोखण्यासाठी कर्मचारी कपात करण्यात येणार आहे. जागतिक लोकसंख्येतले चाळीस टक्के नागरिक मातृभाषेतून शिक्षणापासून वंचित असल्याचं एका अहवालातून समोर आले. संयुक्त राष्ट्राच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनेच्या पथकानं हा अहवाल प्रसिद्ध केला. विविध देशांमध्ये मातृभाषेच्या भूमिकेबद्दल समज वाढली, स्थलांतर वाढल्याने एकतीस दशलक्षाहून अधिक विस्थापित तरुणांना शिक्षणात भाषेच्या अडथळ्यांशी संघर्ष करावा लागतोय असं अहवालात म्हटलंय. सीलिंक कनेक्टर सुरू झाल्यानंतर कोस्टल रोडवर दररोज चार हजार वाहनांची भर पडती. वांद्रे वरळी सीलिंक आणि मुंबई कोस्टल रोडला जोडणारा दक्षिणेकडील पूल सुरू होऊन एक महिना झाला. महिनाभरात चोवीस हजार तीनशे पंचाहत्तर वाहनांनी कोस्टल रोडनं प्रवास केला. बीएमसीनं मुख्यालयाच्या इमारतींमध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी एआयवर आधारित कॅमेरे बसवले जाणार आहेत. त्यामुळे चेहऱ्यांची ओळख पटवणं, अज्ञातांचा मागोवा घेणं सहज शक्य होणार आहे. यासाठी अठरा पूर्णांक एकवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगेंची तब्येत बिघडली. संभाजीनगरमधील गॅलेक्सी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मनोज जरांगेंना थकवा असून चक्कर येत असल्याची माहिती आहे.
स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर सुप्रिया सुळेंनी बस स्थानकाची पाहणी केली. यावेळी सुळेंनी बस स्थानक परिसराचा आढावा घेतला. स्वारगेट बलात्कार प्रकरणातलं जे वळण दिलं गेलं ते अत्यंत दुर्दैवी असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी केला. तर राज्यात गुन्हेगारी प्रचंड वाढली असून महिलांवरील अत्याचाराचे प्रकार वाढल्याचं म्हणत सुळेंनी सरकारवर निशाणा साधलाय. विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. सत्तावीस मार्चला विधान परिषद जागांसाठी मतदान होणार आहे. यासाठी दहा मार्च ते सतरा मार्च दरम्यान अर्ज दाखल करता येणार आहे. विधान परिषदेचे पाच आमदार विधानसभेवर निवडून गेल्यानं जागा रिक्त आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि धनंजय मुंडेंमध्ये चर्चा झाली. सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर गॅलरीत दोघांमध्ये दहा मिनिटं चर्चा झालेली आहे. धनंजय मुंडेंच्या प्रकृतीसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. करुणा मुंडे प्रकरणी वांद्रे कोर्टानं दिलेल्या आदेशाला धनंजय मुंडेंनी आव्हान दिले. करुणा यांना दरमहा दोन लाख रुपये भत्ता देण्याचे आदेश कोर्टानं दिले. याबाबत धनंजय मुंडेंनी सत्र न्यायालयात याचिका दाखल केली आणि या प्रकरणाची पुढील सुनावणी एकवीस मार्चला होणार आहे. विधान परिषदेत संख्याबळानुसार काँग्रेसला विरोधी पक्षनेते पद मिळावं अशी भूमिका काँग्रेस नेते नाना पटोलेंनी घेतली. सध्या विधान परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आहेत. विरोधी पक्षनेते पदाबाबत आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. विरोधी पक्षनेते पदावरून आमच्यात रस्सीखेच नाही, लवकरच विरोधी पक्षनेत्याच्या नावाची घोषणा होईल असं रोहित पवार म्हणाले. रोहित पवारांच्या मनात काय असा सवाल आता निर्माण झालाय, कारण आज मी गुलाबी रंगाचा शर्ट घातलाय. गुलाबी रंग लाडक्या बहिणींचं प्रतिनिधित्व करणारा म्हणून मी तो रंग घातला असल्याचं रोहित पवार म्हणाले.
करणारा जो गुलाबी कलर आहे तो गुलाबी कलर त्या ठिकाणी मी घातलेला आहे.
त्याचा दुसरा अर्थ काढू नका असंही रोहित पवार म्हणाले.
वेगळा अर्थ तिथं कुठेही काढू नये.
धनंजय मुंडेंनी माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावर माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. प्रत्येकानं आपली नैतिकता तपासून घ्यावी असं पाटील म्हणाले. तर राजीनामा घ्यायचा की नाही हा सत्ताधारी नेत्यांचा प्रश्न आहे असंही ते म्हणाले. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडखानी प्रकरणात आरोपींना भुसावळ कोर्टानं पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी एकूण चार आरोपींना अटक केली असून यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्यानं त्याला जळगावमधील बाल सुधारगृहात पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली. तर तीन आरोपी हे फरार असून त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांकडून विशेष पथक पाठवण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी सरकारवर निशाणा साधलाय. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे धेंडवडे निघाले असून गृहमंत्र्यांचा धाक राहिलेला नाहीये अशी टीका त्यांनी केली. तर गुन्हेगारीमध्ये महाराष्ट्र, बिहार, युपीला मागे टाकत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. महिला अत्याचार सुरक्षेबाबत चित्रा वाघ यांनी प्रतिक्रिया दिली. स्वारगेट बलात्कार आरोपीला कठोर शिक्षा होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
एसटीमधील प्रवास महिलांचा आणि मुलींचा सुरक्षित आणि सुखकर कसा होईल यासाठी सरकार प्रयत्न करतंय.
केंद्रीय मंत्र्याचीच मुलगी नव्हे तर प्रत्येक महिलेची जबाबदारी सरकारची असल्याचं ते म्हणाले.
यामधल्या आरोपीला सुद्धा.
रायगडच्या पालकमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता. पहिले अडीच वर्ष आदिती तटकरे यांच्याकडे पालकमंत्रीपद राहणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली. तर दुसरी अडीच वर्ष भरत गोगावलेंकडे पालकमंत्रीपद राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
वाशिममधील एका शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिनाचं औचित्य साधून विज्ञान जत्रा आणि सामाजिक शास्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या प्रयोगशीलतेला वाव मिळावा, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र विषयातील संकल्पना अधिक सुलभ रीतीने शिकता यावी यासाठी हा उपक्रम राबवला आहे. कल्याण स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत उड्डाणपुलाच्या कामासाठी वाहतुकीत मोठा बदल केलाय. स्टेशन परिसरात जड वाहतूक बंद करण्यात आली, तर वाहतूक पोलिसांनी नव्या नियमानुसार अंमलबजावणी आजपासून सुरू केली आहे. नाशिकमधील धम्म बौद्ध परिषदेत अभिनेत्री क्रांती रेडकर यांनी रामदास आठवलेंचं कौतुक केलं. आमच्यावर जेव्हा आभाळ कोसळलं तेव्हा आमच्या पाठीशी उभे राहिले असं म्हणत क्रांती रेडकर यांनी आठवले यांचे आभार मानले. नाशिकच्या येवल्यातील लासलगावात दिव्यांग बांधवांना मोफत मोटराइज्ड ट्रायसिकलचं वाटप करण्यात आले.
तर त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे
नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते हा वितरण सोहळा संपन्न झाला.
डॉक्टर किरण पावरा यांचा.
तसंच दिव्यांग बांधवांसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याची माहिती यावेळी समीर भुजबळांनी दिली आहे. वाशिममधील सायकलपटू नारायण व्यास यांची रेस अक्रॉस इंडिया स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही शर्यत चार हजार किलोमीटर लांबीची असणार आहे. तर तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जम्मू काश्मीरमधून ही शर्यत सुरू होऊन तमिळनाडूमध्ये संपणार आहे. येवला तालुका काँग्रेस कमिटीनं तहसील कार्यालयाच्या आवारात धरणं आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसह राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकरला अटक करण्याची मागणी त्यांनी केली आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं गेलं. कर्जमाफीसह शासनानं कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा पिकांची खरेदी करावी या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय. वाशिम शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राज्य शासनाच्या विरोधात काँग्रेसनं धरणं आंदोलन केले. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतमालाला योग्य भाव आणि पीक विम्यासह इतर मागण्यांसाठी काँग्रेस आक्रमक झाली. यावेळी आमदार अमित झणक यांच्यासह सर्व पदाधिकारी सहभागी झाले. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे. निवडणुकांपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, तसंच कापसाला दहा हजार रुपये, सोयाबीनला सात हजार रुपये भाव देऊ असं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर आश्वासनांना बगल दिल्याचं यावेळी म्हटलंय. वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं वर्धात धरणं आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे या मागणीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. वाशिममध्ये बौद्ध समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं आंदोलन करण्यात आलं. बिहारमध्ये महाबोधी विहाराचे संचालन बौद्ध व्यक्तीच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वाशिममध्येही आंदोलन करण्यात आलंय. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आले. शेतकरी प्रश्नावर सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत प्रियदर्शनी इथं इंदिरा गांधी पुतळ्यासमोर आंदोलन केलंय. जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते या धरणं आंदोलनात सहभागी झाले होते.
जायकवाडी प्रकल्पातील पाणी सिंदफणा नदीपात्रात सोडावं या मागणीसाठी बीड तालुक्यातील एकशे चाळीस गावांनी बेमुदत उपोषण सुरू केले. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थांनी मागणी करून देखील याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. वॉटर ग्रीडच्या माध्यमातून ही योजना राबवण्याची मागणी त्यांनी केली आहे. टिपेश्वर अभयारण्यातून सोलापूर जिल्ह्यात दाखल झालेला वाघ अजूनही वन विभाग पथकाच्या हाती लागलेला नाहीये. या वाघानं सव्वा दोन महिन्यात जवळपास चाळीस लहान मोठ्या जनावरांचा फडशा पाडलाय. चंद्रपूर पुण्याहून आलेल्या पथकाचं भोजन आणि इंधनावर दोन महिन्यात पंधरा लाखांचा खर्च झाला. ही वाघ शोधण्यास वन विभाग अपयशी ठरलाय. सोशल मीडियावर हा एका श्वानाचा व्हिडिओ व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये एका श्वा एक श्वान रील बनवताना दिसतोय आणि या व्हिडिओत तो नवनवीन कसरती करताना पाहायला मिळतोय. शेअर बाजारातील कथित फसवणुकी प्रकरणी गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी सेबीच्या माजी अध्यक्षा माधवी बुच यांनी Mumbai हायकोर्टात धाव घेतली.
And uh, particularly on the subject of E S G, to be invited by International Productivity Council, which has been doing energy audits, water audits, and waste disposal audits for many, many, many years.
त्यांच्या याचिकेवर मंगळवारी सुनावणी होणार आहे. Junnar तालुक्यात वृद्ध नागरिकांवर पाळत ठेवून लुटमार करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली. आळेफाटा इथं वृद्ध महिलेला चोरट्यांनी बोलणं बोलण्यात गुंतवून हातचालाकीनं सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला. महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी चार आरोपींना अटक केली. आरोपींकडून आठ लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अकोला जिल्ह्यातील एका गावात तज्ज्ञ चोरट्यांनी पंधरा ते वीस कट्टे तर तूर चोरल्याची घटना घडलेली आहे. जवळपास एक्क्याण्णव हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. दिवस दिवस रात्र मेहनत करून पिकवलेल्या तुरीवर चोरट्यांनी डल्ला मारलाय आणि या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. तर अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डीच्या निमगाव कोऱ्हाळे हद्दीत बेकायदेशीर अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले. पाटबंधारे विभागाच्या हद्दीत असलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणावर महसूल विभागानं बुलडोझर फिरवला गेला. पंधरा दिवसांपूर्वी अनधिकृत अतिक्रमण धारकांना प्रशासनाकडून नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या. रायगडच्या हरिहरेश्वरमधील समुद्रात पिकअप टेम्पो अडकलाय. भरतीचं पाणी वाढल्यानं टेम्पो पाण्यात अडकला होता. जुन्या मूर्ती समुद्रात विसर्जन करण्यासाठी माणगावहून हा टेम्पो आला होता. स्थानिकांकडून टेम्पो बाहेर काढण्याचे प्रयत्न करण्यात आले. लातूरच्या चाकूर महामार्गावर एसटी बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील अडतीस प्रवासी गंभीर जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. उल्हासनगर शहरात ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात एक दुचाकीस्वार पडून अपघाताची घटना घडली. सहा फूट खोल खड्ड्यात पडल्यानं तरुण जखमी झाला असून दुचाकीचंही नुकसान झाले. ठेकेदाराकडून कुठल्याही प्रकारच्या सुरक्षात्मक उपाययोजना न केल्यानं हा अपघात झाल्याचा आरोप त्यानं केला. या प्रकरणी ठेकेदारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. धुळ्यात स्कूल व्हॅनचा अपघात झाला. हिंगणे गावाजवळ मागून येणाऱ्या आयशर गाडीनं व्हॅनला धडक दिली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करण्यात येते, मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांनी म्हटलंय.
अकोल्यातील बारालिंग गावाजवळ एका चारचाकी गाडीनं अचानक पेट घेतला. गाडीची सर्व्हिसिंग पूर्ण झाल्यानंतर कार मालकाला गाडीत बसून ट्रायल देत असतानाही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र आगीत संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. पालघरमध्ये चालत्या इलेक्ट्रिक बाईकला भीषण आग लागली. पालघरच्या खानपाडा परिसरातील ही घटना आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र आगीत बाईक पूर्ण जळून खाक झाली आहे. उत्तर गोव्यातील पोरवोरीमध्ये दोनशे वर्ष जुना वटवृक्षाच्या स्थलांतराच्या वेळी मंदिराची भिंत पाडण्यात आली. अधिकाऱ्यांनी मंदिराची बाह्य भिंत अर्धवट पाडल्यानं तणाव निर्माण झाला. यावेळी स्थानिक रहिवाशांनी निषेध केला असता पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलाय. कराच्या थकबाकी वसुलीसाठी उल्हासनगर महापालिकेनं लागू केलेली अभय योजना करदात्यांमुळे निष्प्रभ ठरली. आठवडाभरात केवळ बारा कोटी वीस लाख ऐंशी हजार सहाशे एकतीस रुपये वसूल करण्यात पालिकेला यश आले. अवघ्या सात हजार आठशे सहासष्ट मालमत्ता धारकांनी आपला कर भरलाय. अंबरनाथच्या कानसई परिसरातून वाहणाऱ्या नाल्यात मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने त्यामुळे पाण्याचा प्रवाह थांबल्यानं डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. तर दुसरीकडे या भागातील बो बोरिंगलाही दूषित पाणी येते अशी तक्रार मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी अंबरनाथ पालिकेकडे केली आहे. वाशीमधील शेतकरी आणि मजूर मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शासनानं बारा हजार सिंचन विहिरींसाठी मंजुरी दिली, तरीही डिसेंबर दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाहीये. त्यामुळे प्रशासनानं यावर त्वरित तोडगा काढण्याची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढा असं आवाहन सरकारनं केले. त्यामुळे नाशिकमध्ये या नोंदणीच्या दुसऱ्या टप्प्यात मुदत वाढवून तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढले. आता शेतकऱ्यांना नोंदणीसाठी पुन्हा अखेरची संधी दिली आहे. या आठवडाभरात शेतकऱ्यांनी आयडी काढावा असं आवाहन कृषी विभागानं केले. जालन्यातील शेतकऱ्यांना खरीपाचा पीक विमा अद्याप मिळालेला नाही. आर्थिक वर्ष संपत आलं तरीही पीक विमा न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. त्याचबरोबर खरीपाचा पीक विमा मिळणार आहे की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. नाशिकच्या मालेगावातील शेतशिवारात रानडुकरांचा हैदोस वाढला. या रानडुकरांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत आहे. त्यामुळे याचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. नंदुरबारमध्ये पपईच्या दरात घसरण झाली. जिल्ह्यातील दहा हजार हेक्टर क्षेत्रावर पपईची लागवड करण्यात येते, तर पपईला सतरा ते पंचवीस पैशांचा दर मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये ही नाराजी दिसून येते.